असं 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 हे माझ्याजवळ या बघ या.
तुमच्या पुढच्या पर्यंत बरं, लगेच करू. चालेल चालेल, लगेच करू.
वंदे मातरम. मी Azad Pawar. आज आम्ही चाळीसगाव तालुक्यातून संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यात पितळखोरा लेणी येथे आलेलो आहे. तर या पितळखोरा लेणीच्या इथे आपल्या भारताचं भारत त्याच्यासाठीच ओळखला जातो, म्हणजे एक त्याचा इतिहास इतका जुना आहे, त्याचा अजूनपर्यंत कोणी काही लावू शकलेलं नाही अंदाज एक प्रकारे असं समजा तुम्ही. तर इथल्या मला सांगायचं काय आहे, इन्फ्रास्ट्रक्चर बघा तुम्ही एकदा.
हजारो वर्ष
बापू दाखवा बरं इथून पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर बघा एकदा.
इंजिनियर कसे असतील त्या काळात, बिना पैशाचे शिकलेले,
इंजिनियर म्हणा, आपलं महाराजांच्या वेळेचे म्हणा,
महाराजांच्या आधीच्या काळातले, म्हणजे हजारो वर्षापूर्वीचे,
हा मग तेच ना मग. पण महाराज महाराजांच्या काळात पण ते जे हिरोजी इंदुलकर होते ते त्यांची पायरी लावलेली तिथं रायगडच्या खाली.
अहिल्या देवीच्या काळातले.
तसं इथलं इन्फ्रास्ट्रक्चर मला सांगायचं आहे ना, आजचे सहा सहा महिने पूल टिकत नाही, रोड टिकत नाही, काय त्याच्या मागचं रिझन आहे हे समजायला तयार नाही. आणि ते तर लोकांना माहिती आहे, एकदम सोपं आहे त्याच्या मागचं काय नवीन नवीन ते सहा महिन्यात नवीन टेंडर काढणं म्हणा किंवा काय त्यांचे खिसे भरणं म्हणा, हा त्यामागचं तर आपण अंदाज लावू शकतो. पण एक पण कितीदा ते सापडले पण भ्रष्टाचारी, पण काय झालं ते होतच आहे ना. आता इतके आपल्याला एकोणऐंशीवा वर्ष साजरा केला आपण स्वातंत्र्य दिनाचा, पण तरीसुद्धा भ्रष्टाचाराच्या किंवा कोणत्याही गोष्टीत काही कमी व्हायला तयार नाही, उलट वाढताय त्या गोष्टी. म्हणजे भ्रष्टाचार ही आपल्या भारताला लागलेली अशी कीड आहे, ती कमी व्हायच्या ऐवजी वाढतेच आहे परत परत. तर यासाठी आपल्या प्रत्येक सुजाण नागरिकाने भारताने एक आपला देश म्हणून प्रत्येक ठिकाणी विरोध करायला शिका.
याच्यात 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 एक मला असं वाटतं सांगावं होतं, तर आत्ताच्या पुढऱ्यांनी नेत्यांनी ही त्या काळच्या कोणीतरी तो नेता असेल त्याचं नाव राहून जाणार इकडे हजेर अमर त्याच्या कार्यकाळामध्ये. आता पाच वर्षाचा कार्यकाळ तुम्हाला जर दिला असेल तर त्या काळामध्ये पन्नास वर्ष असतील समजू आपण, तर त्या त्याच्याकडे सत्ता असेल तर त्यांनी काहीतरी वास्तुरूपानं दिसतं तुमचं दिसलं पाहिजे, नाव राहिलं पाहिजे यासाठी काहीतरी म्हणजे वास्तुरूपानं वास्तुरूपानं जसं अहिल्या देवींच्या काळातले शिवलिंग दिसतील पुऱ्या भारतभर, अशा अशा अनेक म्हणजे जे जे सत्ताधारी होऊन गेले त्यांचं काहीतरी आत्ताच्या इथं काय राहील वाटत नाही, कारण इकडे सहा महिन्यात पूल ढासळून जातो, सहा महिन्यात रस्ता खचून जातो.
आपल्या पोरांनी विचार केला, मा बापाने नाही केला.
तर इथं हे पाहिल्याच्या नंतर थोडा आनंद वाटतो. याच्यातून तुम्ही आदर्श घ्यावा, कारण तुम्ही जेवढे बी पुढरी तेवढे या ठिकाणी येऊ शकत नाही, कारण तुम्हाला हे पाहिल्यावर लाज वाटेल.
धन्यवाद.